मी पण इकडं.
हा योगेश दादा नमस्कार. आम्ही आत्ता केळशीतून सगळे हे ग्रामस्थ जे आलो आहेत ते केळशी फाट्यावरती जे सबस्टेशन आहे तिथे आलो आहे. आपल्या इथं जवळजवळ 10 ते 12 तास झाले केळशीत लाईट नाही आहे, म्हणून हे लोक दाद देत नाहीत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. बघा रोहित पण आहे इथे, उपसरपंच आहेत आणि सगळे ग्रामस्थ आहेत, प्रथमेश सुपेकर वगैरे सगळे. बघा सगळे ही लोक आम्ही इथं आलो आणि इथं आल्यानंतर असं हे केलं आहे की मंडणगडातून लाईट चालू झालेली आहे, ती 11 kV फीडरवरती बाणकोट जोडू शकतात, ते मांदिवली जोडू शकतात आणि केळशीला मात्र सप्लाय द्यायला तयार नाहीत. ते सांगतात केळशीचा सप्लाय टाकला की लोड होतो. आम्ही एवढी त्यांची तर रास्त मागणी केलेली होती की की तुम्ही एक काम करा की आता त्यांना जवळजवळ 10-12 तास तुम्ही लाईट चालू ठेवलात बाणकोटचा, तो आता बाणकोटचा बंद करून आम्हाला थोडा वेळ चालू करा. पण ते म्हणतात बाणकोटचा लाईट चालू ठेव हो, आम्ही बंद करणार नाही, तो तसाच ठेवणार आणि तुमचा काय आम्ही लाईट म्हणजे चालू करणार नाही. अशी या लोकांची भाषा आहे. म्हणजे आपल्या राज्यामध्ये नक्की काय चाललंय हा आम्हाला आता प्रश्न आहे. आता तुम्हाला प्रथमेश सुपेकर सांगेल. प्रथमेश सुपेकर, सांग काय झालं.
फोन केलेला असता साहेबांना विचारला गेला, बानकोटवाल्यांवर तुमचा एवढा प्रेम का, तुमची काय सेटिंग आहे काय? तर साहेब ओपन सांगतो, हो माझी सेटिंग आहे, तुम्हाला काय करायचं तो करून घ्या, या भाषेत साहेबांनी सांगितलं. त्याची रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे.
आणि काय सांगितलं, मी बाणकोटचा सप्लाय बंद करणार नाही.
आणि बाणकोटचा सप्लाय आम्ही बंद करायला लावलेला असताना त्यांनी साहेबांनी फोन करून लगेच सांगितलं नाही की ताबडतोब बाणकोटचा सप्लाय चालू करा, कोणाचा काय ऐकू नका.
आणि याला एक मिनिट यांच्याकडे घ्या.
आणि आज आम्ही हा
इकडं. तुम्हाला सांगितलं ना साहेबांनी?
साहेबांनी सांगितलं मला.
काय सांगितलं?
चालू करायला सांगितलं.
नाव काय त्यांचं?
कोण साहेब?
नाव, पूर्ण नाव सांगा.
माझं
नाही, तुमचं पण नाव सांगा.
साहेबांचं नाव सांगा.
साहेब, माझं रामचंद्र भागडे, धराटी गणेशवाडी.
आणि मगाशी एक मिनिट, मगाशी साहेब बोलले पण तुम्ही ऐकलं स्पीकर ऑन करून की हा आमची नाही, तुम्ही ऐकलत ना, पण आम्ही ऐकलं, तुम्ही ऐकलत ना, ते आमची सेटिंग आहे म्हणून ऐकलत ना तुम्ही?
ऐकलं ना?
नाही, म्हणजे आणि आज बघा या केळशी परिसरातील खालची जवळजवळ 26-27 गावं बंद आहेत, ती त्यांना यांना चालतात, पण ते एक बाणकोट चालू ठेवायचं म्हणून सगळ्या भागात हे काळोख करून ठेवू शकतात, पण त्यांचं हे ऐकू शकतात, पण आपल्या या लोकांना जर न्याय देऊ शकत नाहीत.
तुम्ही ऐकलं?
खरंच अत्यंत दैनंदिन म्हणजे विचित्र परिस्थिती वाटते ही की आपल्याला हे सप्लाय देऊ शकत नाहीत. म्हणजे आम्ही काय सगळे काय गप्प बसलेलो आहोत असं सगळं समजायचं का? काय चाललंय?
मागचा 1.5 दिवस काळोखात काढल्यानंतर एक दिवस लाईट टिकला आणि आता परत हीच कंडिशन आहे. सगळ्यांचे धंदे.